राज्यातील जिल्हा परिषदा आणि महापालिका निवडणुका लांबणीवर पडणार आहेत का असा सवाल निर्माण झाला आहे. नगर परिषद निवडणुकांचा निकाल एकवीस डिसेंबरला, इतर निवडणुकांवर त्याचा परिणाम होऊ शकतो अशी माहिती समोर येते. नागपूर खंडपीठाच्या निर्णयाच्या प्रतीची राज्य निवडणूक आयोगाला प्रतीक्षा आहे. निवड या निर्णयाची प्रत पाहून राज्य निवडणूक आयोग पुढच्या निवडणुकांचा निर्णय घेणार आहे, ज्याचं सावट हे झेडपी जिल्हा जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकांवर पडू शकतं. इथे आपण लक्षात घेतलं पाहिजे की कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आणि आतापर्यंतच्या कार्यक्रमाप्रमाणे एकतीस जानेवारीपर्यंत सर्व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका पार पडणं अपेक्षित आहे. अधिक माहिती देतात आपले प्रतिनिधी पंकज. पंकज, काय नेमका प्रकार चालला या बाबतीत?
प्रश्न सर, राज्य निवडणूक आयोगाशी मी स्वतः बोललो, ते निर्णयाच्या प्रत जी आहे त्याची वाट बघतायत, त्याच्यानुसार जी पुढची जी प्रक्रिया आहे ती ठरवतील.
हम्म
आता एक महत्त्वाचा मुद्दा म्हटला की त्याचं सावट झेडपी किंवा जिल्हा परिषद किंवा महापालिकेवरती पडू शकतं. त्या निवडणुका ज्या आहेत त्या पुढे ढकलल्या जाण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे, कारण इथे दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि दोन्ही निर्णय कोर्टाचे आहेत.
हम्म हम्म
आता जो नागपूर खंडपीठाने निर्णय दिला की एकवीस तारखेला मतमोजणी आणि सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय की एकतीस डिसेंबरच्या आधी सगळी प्रक्रिया पार पडली पाहिजे. जर का पहिला निर्णय फॉलो केला तर निश्चित दुसरा निर्णय फॉलो करता येईल का हा सुद्धा प्रश्न निर्माण होतो, कारण तांत्रिक अडचणी त्याच्यात निर्माण होतात. राज्यामध्ये अशा पद्धतीची प्रक्रिया सुरू असताना नवीन निवडणुका जाहीर केल्या जाऊ शकतात का? निवडणूक आयोगासमोर निश्चितच एक महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. महापालिका मुंबईसह एकोणतीस महापालिकांची निवडणुका ज्या आहेत ते येणाऱ्या काळात अपेक्षित आहेत.
हम्म
जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे याच्यावरती त्याचं सावट नक्की आहे.
बरं,
अर्थात निवडणूक आयोग सध्या तरी या क्षणाला वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. नागपूर खंडपीठानं दिलेल्या अभ्यास जो निर्णय आहे त्याची लेखी प्रत आल्यानंतर त्यात नक्की डायरेक्शन्स काय कोर्टाने दिलेले आहेत, कशा पद्धतीची पुढची कार्यवाही असेल, या सगळ्याचा अभ्यास करून निर्णय जो आहे तो घेतला जाईल. मात्र एका बाजूला एकवीस डिसेंबरपर्यंत मतमोजणी करण्याचा निर्णय, दुसऱ्या बाजूला सर्वोच्च न्यायालयाने दिलेला एकतीस जानेवारीपर्यंत सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था, महापालिका याची निवडणूक प्रक्रिया पार पाडण्याचा निर्णय, या दोन्ही निर्णयांच्या कचाट्यामध्ये किंवा दोन्ही निर्णयाच्या कात्रीत शासन आणि प्रशासन सापडू शकतं अशी शक्यता या क्षणी निर्माण झालेली आहे.
बरोबर आहे.